नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघता HELPING GANESH. आजपर्यंत कुठे किती आले तर अर्ज दिनांक नऊ एप्रिलची अपडेट आपण आज घेऊन आलो. आज जवळपास आपण पन्नास घटकांची माहिती बघणार आहोत. चला मित्रांनो, करूया व्हिडिओला सुरुवात. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. चला सुरुवात करू मित्रांनो. कॉन्स्टेबल सी पी मुंबईचं पोलीस कॉन्स्टेबलचा टोकन क्रमांक दोन लाख चौदा हजार नऊशे एकोणसत्तर एवढा आला होता. ही माहिती आपल्याला राहुल भाऊ पाटील यांनी दिलेली मित्रांनो, तर यांचे जाहीर आभार. आणि तुम्हीसुद्धा तुम्ही फॉर्म भरला असेल मित्रांनो, त्याचा टोकन नंबर किंवा फॉर्म नंबर क्रमांक पंच्याहत्तर झिरो सात एक्केचाळीस पंचेचाळीस चौवेचाळीस हे आपल्या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्ही निश्चित सेंड करा. तुम्ही आता आपली मदत करा, शंभर टक्के तुमचं काही अडचण असली आपण ती तुम्हाला मदत करणार आहोत. तर मित्रांनो आता काय माहिती आहे, एक लक्ष द्या, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सांगतो की भरपूर वेळेस काय होईल, आता मुंबई सी पीचं हे रिपीट होऊ शकतं. फॉर्म नंबर आणि टोकन क्रमांक, जो जास्त टोकन क्रमांक असेल ते लक्षात घ्या, किंवा जो फॉर्म क्रमांक जास्त असेल तो आपला लेटेस्ट आहे हे लक्षात घेऊन आपण बघायचा आहे व्हिडिओ. नाही तर तुम्ही सर सी पीला एकदा तुम्ही सांगता एवढे नंतर तेवढे, तर मग जशी काही अपडेट येतील तसे आपण सांगितले. आणि जे विद्यार्थी आपल्याला अपडेट झाले त्याचे प्रत्येकाचं नाव घ्यायचं आहे म्हणून मी ते प्रत्येकाचं सांगत असतो. चला मित्रांनो, चला मुंबई चालकचं जर बघायला गेलो मित्रांनो तर टोकन क्रमांक पन्नास हजार त्र्याण्णव एवढा होता. ही माहिती आपल्या लक्ष्मण भाऊ पवार यांनी सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. मुंबई चालकचं परत टोकन क्रमांक लेटेस्टमध्ये जर बघितला तर सत्तावन्न हजार आठशे एकतीस चालकचा मुंबईला हा टोकन क्रमांक आहे. त्याच्यानंतर रायगड, भरपूर जणांचं मत रायगडला किती पंधरा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी एवढा टोकन क्रमांक रायगडला सुद्धा प्राप्त झालेला आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक तीन म्हणजे जालन्याचं जे काही एस आर पी गट आहे आपला, तर पंधरा हजार पाचशे त्रेचाळीस एवढा टोकन क्रमांक आपल्याकडे प्राप्त झालेला आहे मित्रांनो. चला समोर वळूया. गट क्रमांक बारा एस आर पी हिंगोली, तर चौदा हजार तीनशे त्र्याण्णव एवढा टोकन क्रमांक प्राप्त झालेला आहे. आणि ही माहिती आपल्या समाधान भाऊ जगदाळे यांनी सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. चला समोर वळूया. भंडारा पोलीसचा टोकन क्रमांक घेऊन आलो, तीन हजार पंच्याण्णव टोकन क्रमांक भंडारा पोलीसचा आला. संतोष भाऊ मेश्राम यांनी माहिती सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. समोर वळूया मित्रांनो. पुणे कारागृह, पुणे कारागृहाचा जर टोकन क्रमांकाचा विचार करायला गेलो तर साठ हजार पाचशे नऊ एवढा टोकन क्रमांक आला. ही माहिती आपल्याला भागवत भाऊ तांबे यांनी सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. समोर वळूया. गट क्रमांक एक पुणे, भागवत भाऊ यांनीच ही माहिती सेंड केली आपल्याला, तिथं टोकन क्रमांक चौदा हजार चारशे सत्तावन्न, त्यांचेसुद्धा जाहीर आभार. चला समोर वळणार आहोत. नवी मुंबई पोलीस, तिथं बघू शकता सात हजार सहाशे पंचावन्न एवढा टोकन क्रमांक प्राप्त झालेला आहे आज. पुस्तक नव्हे, गर्दीतून वर्दीत जाण्याचे यशो मार्ग म्हणजेच पंचेचाळीस हजार प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण असलेलं महाराष्ट्रातील एकमेव पुस्तक मित्रांनो. तर टॉपर्सनी सुचवलेलं जम्बो सिरीजची पुस्तकं निश्चितच आपल्या यशामध्ये, आपल्या ह्या पोलीस भरतीच्या स्वप्नामध्ये एक खारीचा वाटा उचलणार आहेत मित्रांनो. शंभर टक्के हे पुस्तक आपण घेतलं पाहिजे. नवीन पूर्णतः सुधारित लेटेस्ट बारावी आवृत्ती दोन हजार चोवीसची ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका आपल्याला मिळणार आहे आणि तब्बल चारशे पंचवीस प्लस प्रश्नपत्रिका दोन हजार चार ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये पोलीस भरतीचे जे काही चारशे पंचवीस प्लस प्रश्नपत्रिकांचा समावेश या पुस्तकामध्ये करण्यात आलेला आहे आणि ते सुद्धा मित्रांनो सूक्ष्म घटकनिहाय वर्गीकृत स्मार्ट स्पष्टीकरणाचं सखोल विश्लेषण करण्यात आलेलं आहे. टॉपरची चॉईस आहे मित्रांनो, फुल्ली अपडेटेड एडिशन आलेलं आहे, इररलेस प्रकारचं पुस्तक यावेळेस आलेलं आहे आणि स्मार्ट बुक टेक्नॉलॉजीयुक्त असलेलं महाराष्ट्रातील एकमेव पुस्तक. ते निश्चित आपण हे पुस्तक जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन घेऊ शकता. काही अडचणी असतील तर संपर्क करा सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा पंचावन्न चौऱ्याण्णव या क्रमांकावरती. चला मित्रांनो, पुढचा घटक आपण घेणार आहोत सी पी मुंबईचा. बघायला गेलो टोकन क्रमांक दोन लाख एकोणावीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर एवढा टोकन क्रमांक सी पी मुंबईचा गेलेला आहे. पोपट भाऊ जाधव यांनी ही माहिती शेअर केली, त्यांचे जाहीर आभार. समोर वळणार आहोत मित्रांनो ग्रुप क्रमांक दोन पुणे एस आर पी एफ जर बघायला गेलो तर सोळा हजार बहात्तर एवढी फॉर्म आज रोजी कंप्लीट झालेत. ग्रुप क्रमांक दोन पुणे ह्या ठिकाणी सोळा हजाराचा आकडा आता गेलेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर ग्रुप क्रमांक चौदा एस आर पी एफचा त्या ठिकाणी आठ हजार एकशे सव्वीस एवढा टोकन क्रमांक आज प्राप्त झालेला आहे. त्याच्यानंतर समोर होणार आहोत मित्रांनो महिलांची एक अपडेट घेऊन आलो आपण फिमेलची. तर फिमेलची पुणे ग्रामीण S P female police constable पाच हजार सातशे ब्याऐंशी एवढे अर्ज फिमेलचे त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. समोर परत एकदा फिमेलची अपडेट घेऊन येऊ. पुणे प्रिझनला तेरा हजार पाचशे एक्कावन्न एवढे अर्ज हे फिमेलचे प्राप्त झालेले आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर समोर वळणार आहोत ग्रुप क्रमांक सात दौंड, त्या ठिकाणी जर बघायला गेलो तर सात हजार एकशे चौतीस एवढे अर्ज ग्रुप क्रमांक सात दौंड इथे सुद्धा आज रोजी आलेले आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर आपण जर बघायला गेलो सी पी मुंबई अर्ज क्रमांक बघूयात मित्रांनो. अर्ज क्रमांक बघा एक लाख बावन्न हजार एवढा अर्ज क्रमांक इथे सुद्धा आला. ही माहिती आपल्याला विशाल भाऊ चव्हाण यांनी सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर समोर बघू शकता न नऊ तारखेची म्हणजे आजची आहे अपडेट सी पी मुंबईची बघायला गेलो तर एक लाख एकावन्न हजार सातशे चोपन्न एवढे अर्ज आपण स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो. किती एक लाख एकावन्न हजार सातशे चोपन्न पुरुष पुरुषांचे अर्ज एवढे, महिलांचे वेगळे काउंट होतात. आणि योगेश भाऊ सावंत यांनी माहिती सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर समोर होणार आहोत मित्रांनो ठाणे ग्रामीण ड्रायव्हर, ठाणे ग्रामीण ड्रायव्हर जर बघायला गेलो आपण तर या ठिकाणी एकोणीसशे शहात्तर एवढा टोकन क्रमांक आज प्राप्त झालेला आहे. त्याच्यानंतर समोर वळणार आहोत मित्रांनो, समोरची जी काही अपडेट आपली ती आहे छत्रपती संभाजीनगर युनिट क्रमांक चौदा एस आर पी एफ, तर त्या ठिकाणी सहा हजार आठशे त्रेपन्न एवढी अर्ज संख्या कंप्लीट झालेली आहे. ही माहिती आपल्याला वैभव आखाडे यांनी सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. समोर वळणार आहोत मित्रांनो, समोरची अपडेट आहे S P Buldhana. Buldhana S P जर बघायला गेलो तर तीन हजार आठशे चौदा एवढे अर्ज बुलढाणा एस पीला कंप्लीट झाली. ही माहिती आपल्याला शेख वाजिद मुतालिब शेख ह्या भावाने सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर समोर वळणार आहोत मित्रांनो पुणे प्रिझनचं जर बघायला गेलो तर बासष्ट हजार नऊशे एक्क्याऐंशी एवढा टोकन क्रमांक आला होता. त्याच्यानंतर समोर वळणार आहोत छत्रपती संभाजीनगर प्रिझनचं बघायला गेलो त्रेचाळीस हजार सहाशे छप्पन एवढे टोकन क्रमांक आहे. सतीश भाऊ राऊत यांनी माहिती सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. सी पी मुंबईचा परत एकदा मित्रांनो लॅटेस्ट जर अपडेट बघायला गेलो तर एक लाख एकावन्न हजार शहाऐंशी फॉर्म क्रमांक कंप्लीट. ही माहिती आपल्या हर्षद भाऊ फडतरे यांनी सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. समोर होणार आहोत मित्रांनो, समोरची जी काही अपडेट आहे ती बघूयात. समोरची अपडेट आहे मित्रांनो एस पी रायगडचं जर टोकन क्रमांक बघायला गेलो आपण सोळा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी एवढा टोकन क्रमांक एस पी रायगडचा. ग्रुप क्रमांक दहा Solapur S R P F नऊ हजार शहाऐंशी एवढा टोकन क्रमांक आलेला आहे. त्याच्यानंतर police constable driver Satara S P सतराशे त्रेसष्ट एवढा टोकन क्रमांक चालकचा सुद्धा या ठिकाणी आलेला आहे मित्रांनो. चला समोर वळणार आहोत मित्रांनो. समोरचा जो काय आपला घटक आहे मुंबई प्रिझन एकोणपन्नास हजार सातशे नऊ म्हणजे पन्नास हजार अर्ज हे कंप्लीट झालेत. किसन भाऊ पावरा यांनी माहिती सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर समोर वळणार आहोत मित्रांनो. समोरची जी अपडेट आहे आपली ती आहे मुंबई प्रिझनचीच आहे. ही माहिती आपल्याला तेच पावरा भाऊने सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर समोर होणार आहोत मित्रांनो. समोरचा जो काही घटक आहे आपला तो छत्रपती संभाजीनगर आपण बघितला. त्याच्यानंतर police constable S R P F group क्रमांक सात दौंडचं सुद्धा आपण माहिती घेतली. त्याच्यानंतर एस पी कोल्हापूर कॉन्स्टेबल जर बघायला गेलो तर चार हजार एकशे त्रेचाळीस एवढा टोकन क्रमांक या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. त्याच्यानंतर समोरचा घटक ठाणे ग्रामीण ड्रायव्हर जर बघायला गेलो एकोणावीसशे पंधरा एवढा टोकन क्रमांक आज प्राप्त झालेला आहे. त्याच्यानंतर समोर होणार आहोत मित्रांनो. समोर वळूयात. पुणे सिटी ड्रायव्हर जर बघायला गेलो तर दहा हजार तीनशे अठ्ठेचाळीस दहा हजार तीनशे अठ्ठेचाळीस एवढा टोकन क्रमांक त्या ठिकाणी प्राप्त झाला आहे सी पी पुणे सिटी. त्याच्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल पुणे ग्रामीणचं जर बघायला गेलो तर चोवीस हजार तीनशे सत्त्याण्णव एवढा टोकन क्रमांक आला आहे. त्याच्यानंतर S R P F group क्रमांक दोन पुण्याचा सतरा हजार एकशे अकरा एवढा टोकन क्रमांक आलेला आहे. त्याच्यानंतर समोर होणार आहोत मित्रांनो. समोरचं जे आपले S R P F group क्रमांक दोन पुणे अर्ज संख्या जर बघायला गेलो आपण तर पंधरा हजार तीनशे नव्वद एवढी अर्ज संख्या कंप्लीट झालेली आहे एस आर पी ग्रुप दो पुणे दोन. त्याच्यानंतर सी पी नवी मुंबईचं जर बघायला गेलं तर आपण बघू शकता. तर बघा मित्रांनो, काही एडिटेड माहितीसुद्धा काही जण सेंड करतात. ही जी माहिती ही पूर्णतः एडिटेड आलेली आहे, त्याच्यामुळे काही सांगत नाही तुम्हाला. चला समोर होणार आहोत मित्रांनो. ते एस पी नांदेड, नांदेडचं जर बघायला गेलो सहा हजार सहाशे बत्तीस एवढा अर्ज संख्या कंप्लीट झाली. अजय भाऊ प्रधान यांनी माहिती सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. संभाजीनगर प्रिझन तर आपण बघितलेलंच आहे. त्याच्यानंतर जर पुढं बघायला गेलो पुणे प्रिझनसुद्धा बघितलं मित्रांनो. त्याच्यानंतर सी पी मुंबईचं सुद्धा आपण बघितलेलं आहे. त्याच्यानंतर समोरची जी अपडेट आहे मित्रांनो, नागपूर ग्रामीण ड्रायव्हर एक नवीन अपडेट, नागपूर ग्रामीण कॉन्स्टेबल ड्रायव्हर सोळाशे सत्तावीस एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेत. अनिल भाऊ कराळे यांचे जाहीर आभार, त्यांनी माहिती आपल्यापर्यंत सेंड केली. त्याच्यानंतर समोरचा जो गट आहे मित्रांनो आपला एस पी नंदुरबार, नंदुरबारचं जर बघायला गेलो तेरा हजार तीनशे त्र्याऐंशी एवढे अर्ज त्या ठिकाणी नंदुरबारला कंप्लीट झालेले आहेत. अशा प्रकारे मित्रांनो जी काही आपल्यापर्यंत आज अपडेट आल्या होत्या त्या सर्व अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम केलेलं आहे. तर योग्य माहिती चढा मित्रांनो, एवढी डेट माहिती सेंड करून काही होणार नाही आहे. ज्या ठिकाणी तुमचं अशी चुकीची माहिती तुम्ही देत असाल तर काही फायदा नाही. ज्याची तयारी असेल तो शंभर टक्के लागणारच आहे. तर चला तुम्ही तुमची तयारी करत राहा आणि तुम्हाला एक समजून जावं की आपल्याला कुठं किती स्पर्धा आहे, त्यासाठी आपण ही सिरीज चालू केलेली आहे आणि त्यासाठी तुम्हीसुद्धा मदत करू शकता. पंच्याहत्तर झिरो सात एक्केचाळीस पंचेचाळीस चौवेचाळीस या क्रमांकावर तुम्ही अर्ज भरला समजा आज किंवा उद्या, तर याच्यावर निश्चित स्क्रीन स्क्रीनशॉट सेंड करून तुम्ही माहिती तेवढी देऊ शकता. धन्यवाद मित्रांनो, भेटूया उद्या ह्याच वेळेला अशाच प्रकारचे एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.